अ, नमस्कार मित्रांनो, एस के ड्रॅगन फ्रूट नर्सरीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अ, हा जो इथं प्लॉट आहे आपला, हा सी व्हरायटीचा प्लॉट आहे आणि आपण ड्रॅगन फ्रूटचे रोप जूनमध्ये आपण प्रोव्हाइड करतो आहे आणि सगळ्यांसाठी booking आपण ओपन केलेले आहे. अ, जूनमध्ये आपण कटिंग देत नाही. कटिंग देण्याचा टायमिंग हा अ, ऑक्टोबर ते जानेवारीपर्यंत असतो आणि त्याच्यानंतर आपण अ, जूनमध्ये आपण प्लांटेशन देतो. अ, तर सध्या इथे तुम्ही बघू शकताय, अ, एक मोठ्या प्रमाणावर आपण रोपं इथं अ, टाकलेले आहेत आणि साधारणतः या रोपांची हाईट एक अडीच ते तीन फुटाच्या आसपास झालेली आहे. अ, तुम्हाला तुमच्या ऑर्डरनुसार अ, जशी हाईट पाहिजे आहे, अ, तुम्हाला म, गरज आहे ज्या हाईटची, काही शेतकऱ्यांना अ, कमी हाईटचे रोपं लागत असतात आणि काही शेतकऱ्यांना अ, जास्त हाईटचे रोपं लागतात. अ, त्यामुळे तुमचं जशी डिमांड आहे त्यानुसार आपण रोपं तुम्हाला प्रोव्हाइड करू. आपल्याकडं अडीच ते तीन फुटाची रोपं आहेत आणि अ, एक अ, फक्त एक अ, एक कोमारा फुटलेलं ते ते स त्या पद्धतीसुद्धा रोपं आहे. त्याच्यामुळं तुमचे जसे डिमांड असेल तसं आपण रोप प्रोव्हाइड करू. अ, अ, आपला मदर प्लॅन तर अ, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये किंवा मी आ, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलाच आहे. अ, ते मदर प्लॅन्ट आणि हा जो आहे हा इथे ह्या प्लॉटला आपल्या एक वर्ष व्हायचं आहे अजून. अ, तर या प्लॉटची पण ग्रोथ तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं झालेली आहे. आणि ते फक्त आपण सी व्हरायटीचे रोपं अ, शेतकऱ्यांसाठी प्रोव्हाइड करतोय. अदर व्हरायटीमध्ये आपण काम करत नाही. अ, तर अ, तर अ, ज्यांना कोणाला आपल्याकडून सी व्हरायटीचे रोपं पाहिजे असतील त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन तेवीस झिरो नऊ अठ्ठ्याहत्तर. धन्यवाद. बस का.